नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अडोतीस साईजचं परफेक्ट ड्रेस कटिंग पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ड्रेसवरून परफेक्ट माप काढणार आहोत आणि तेच आपल्याला अस्तरवरती टाकायचं आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिकचं कटिंग करायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. हे बघा, आता आपल्याला इथे ड्रेससाठी लागणारी मापे ही ड्रेसवरून काढायची आहेत. आधी ड्रेससाठी कोणकोणती मापे लागतात ती पाहूया. पूर्ण उंची, छाती घेर, कंबर उंची, कंबर घेर, सीट उंची, सीट घेर, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा, बाहीची उंची आणि बाहीची फिटिंग, एवढी एवढी मापे आपल्याला लागतात ड्रेस कटिंगसाठी. आता ती कशी काढायची ते पाहूया. आता पूर्ण उंची, हे बघा, इथून शोल्डरपासून मोजायचं, शोल्डरला टेप लावायचा आणि इथपर्यंत साडे एक्केचाळीस आहे, त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे त्रेचाळीस. पूर्ण उंची किती झाली? त्रेचाळीस. साडे एक्केचाळीस आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन बरोबर त्रेचाळीस इंच उंची झाली. आता छाती घेर, छाती घेर कुठं मोजायचा आहे बघा, हा मुंडा ते हा मुंडा ताणून धरायचा असा, एकोणीस भरले, एकोणीस दोन्ही अडोतीसचे म्हणजे छाती घेर अडोतीसचा झाला.
दोन बर्ड
अडोतीसचा चौथा भाग काढायचा घडी टाकताना, अडोतीसचा चौथा भाग साडे नऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन बरोबर साडे अकरा इंच.
साडे
आता कंबर उंची, कंबर उंची छातीच्या खाली, कंबर उंची ही साडे तेरा चौदा इंच घ्यायची. हे बघा, आता इथे चौदा घेऊया. कंबर उंची ही थोडी उंचीनुसार कमी जास्त होणार आहे. चौदा घेतली मी इथं. आता तिथंच कंबर घेर मोजायचा, जिथे चौदा इंच भरलंय उंची तिथे, तर इथे भरलं बघा सतरा, सतरा दोन्ही चौतीस म्हणजे कंबर घेर झाला चौतीस, चौतीसचा चौथा भाग बरोबर साडेआठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन बरोबर साडे दहा इंच कंबर घेर झाला. आता सीट उंची, सीट उंची कुठं घ्यायची, जिथं साईड कट आहेत तिथं, शोल्डरपासून असं मोजायचं. बघा एकवीस वरती येते सीट उंची, तर सीट उंची झाली एकवीस. आता तिथेच आपल्याला सीट घेर मोजायचा आहे.
सीटघेर भरला वीस, तर सीटघेर पूर्ण चाळीस इंच. चाळीसचा चौथा भाग हा दहा प्लस एक इंच, इथं एकच इंच मार्जिन घ्यायचं आहे बघा, बरोबर अकरा इंच. आता शोल्डर, शोल्डर भरलं तेरा इंच. आता हा बोटनेक आहे म्हणजे लहान गळा आहे, त्यामुळं एवढाच ठेवायचा असेल तर तेराच ठेवायचं शोल्डर. साडेतेरा भरले तर साडेतेराच ठेवायचं. जर तुम्हाला गळा गळ्याची उंची जर वाढवायची असेल तर साडेतेराचा निम्मा भाग करायचा आणि जेवढं पण काही येईल, आता साडेतेराचा निम्मा भाग केल्यानंतर किती येईल, साडेसहा, पावणे सात येईल.
साडेसहा.
हां, पावणे सातमधलं एक इंच कमी करायचं, गळा जर पुढे मागे खोल असेल तर. पावणे सात भरलं तर एक इंच कमी केलं तर किती येईल, पावणे सहा इंच, म्हणजे शोल्डर यांचं पावणे सहा इंच येणार आहे. आता या कस्टमरला गळा वाढवायचा आहे, आपला नॉर्मल गळा ठेवायचा आहे, त्यामुळे शोल्डर भरलं पावणे सहा. कळला का फरक?
हो.
पावणे सहा. आणि गळा जर छोटा असेल किंवा बोटनेक असेल तर तुमचं जेवढं शोल्डर असेल तेवढंच ठेवायचं, त्याचा फक्त मध्य करायचा.
फक्त वाढवायचा असेल तरच चौथा भाग करायचा.
हा, खाली घ्यायचे म्हणजे कमी करायचे थोडेसे.
गळा जर तुमचा अजून म्हणजे आता बघा हा दोन इंच आहे, तीन चार पाच असं म्हणजे चार इंचाच्या पुढे जर घ्यायचं असेल खाली उंचीला तर मग एक इंच कमी घ्यायचं शोल्डर.
खाली करायचं असेल.
ओ
हम्म.
हम्म.
आणि गळा रुंदी किती घ्यायची तर?
हे व्हिडिओ टाका म्हणा.
आता बोटनेकची आहे तर गळा रुंदी साडेतीन चार येणार, आपली तुमची नॉर्मल असेल तर अडीच तीन येणार.
साडेतीनशे.
आता इथं शोल्डर असा पण मोजला तर चालेल बघा, इथं शिलाईत अर्धा इंच सोडायचं आणि बघा इथं जिथं शोल म्हणजे मुंड्याचा राऊंड संपतोय, आता इथं संपतोय बघा असा,
साडेसहा.
हां, तर साडेसहा मुंडा असा काढायचा मुंडा, साडेसहा इंच. आता बघा इथं गळा रुंदी अशी मोजायची, इकडं अर्धा इंच इकडं अर्धा इंच सोडायचं, साडेसहा इंच आहे तर त्याचा मध्य काढायचा, साडेसहाचा मध्य सव्वा तीन इंच. पण आता हे बोटनेक आहे, आपल्याला यांना दोन इंच अडीच इंच बस होईल, कारण गळा लहान आहे ना. हा बोटनेक आहे म्हणून याला रुंद पाहिजे. आता इथं गळा गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच ठेवूया आपण, सव्वा दोन इंच. पुढचा गळा, हम्म आता पुढचा गळा बघा किती घ्यायचा, सहा घ्यायचा.
लहान असेल ना. हो हो.
पुढील गळा, पुढील गळा सहा प्लस अर्धा इंच बरोबर साडेसहा इंच. मागील गळा
मागचा वेळा पण सहाच घेऊ, सेम सेम.
सहाच ठेवूया का, सहा प्लस अर्धा बरोबर साडेसहा. बाहीची उंची, जिथून आपण बाही जोडली तिथून बाहीची उंची घ्यायची.
साडे पंधरा इंच. बाहीची उंची साडे पंधरा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन सतरा इंच आणि बाहीचं फिटिंग साडेपाच इंच, साडेपाच प्लस दोन इंच मार्जिन बरोबर साडेसात इंच. ही अशी आपण मापे इथं ड्रेसवरून घेतलेली आहेत. आता यामध्ये काही प्रश्न असतील तर विचारा.
हे स्लीव्ज आपण बसवताना इथे आणि इथे मध्ये फिटिंग घ्यायची नसते का?
घ्यायची ना,
मध्ये मधली फिटिंग?
म्हणजे थ्री फोर्थची का?
हां, थ्री फोर्थ का फुल स्लीव्ज घेतली आपण तर आपण इथंच घेतो ना, फिटिंग घेतो.
मग इथली घेतली ना आपण फुल इथली, हां हां मग घ्यायचं ना, इथलं पण घ्यायचं माप, इथलं पण घ्यायचं, थोडं अर्धा अर्धा इंच लूज ठेवायचं फक्त.
हां.
फिटिंग तर लागणारच ना.
करू चालू बँड.
आता आपल्याला छाती घेर अडोतीस आहे, त्याची आपण मापे काढून घेतलेले, तीच आता आपण मापे याच्यावरती अस्तरवरती अगोदर टाकणार आहोत. तर मापे कोणकोणती ते बघूया अगोदर. पूर्ण उंची आहे एक्केचाळीस, छाती घेर आहे अडोतीस, कंबर उंची आहे चौदा, कंबर घेर आहे चौतीस, सीट उंची आहे एकवीस, सीट घेर आहे चाळीस, शोल्डर आहे पावणे सहा, मुंडा आहे साडेसहा, गळा रुंदी आहे सव्वा दोन, पुढचा गळा आहे सहा प्लस अर्धा, मागचा गळा सहा प्लस अर्धा, बाहीची उंची साडेपंधरा आहे, बाहीची फिटिंग साडेपाच आहे. आता हीच मापे आपण इथे अस्तरवरती टाकणार आहोत अगोदर आणि त्यानंतर मेन कपड्यावरती. तर आता इथे बघा मी चार फोल्ड कपडा घेतलेला आहे. आता पाठीचा भाग आपण एकत्रच काढूया, म्हणजे पुढचा आणि मागचा भाग एकत्रच काढणार आहे. तर इथं चार पदरी घडी घालून ठेवलेली अशी, जेवढा आपला घेर आहे तेवढा.
घेर
आता आपल्याला सुरुवातीला
अस्तर तो कमी झाला, लंबाई में कम कम हो जाएंगे ना.
कमीच हां कमीच लावतो ना आपण, तर एवढं बास होते.
हाँ हाँ
तर बघा एक्केचाळीस आहे ना त्या हे पूर्ण उंची, तर हे बत्तीस आहे, तर थोडं एवढं कमी पडणार, तर तेवढं चालतं उंचीला कमी.
हाँ बत्तीस. हाँ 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 चालते. हाँ.
शोल्डर शोल्डर किती आहे? सर्व सुरुवातीला शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर आहे पावणे सहा इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच.
खालचा कपडा थोडा कमी.
शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा, मुंडा आहे साडेसहा इंच, साडेसहावर अशी लाईन आखायची आणि त्यावरती छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे साडेनऊ इंच, साडेनऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता कंबर उंची आणि कंबर कंबर उंची आणि सीट उंची दोन्ही एकदाच मार्किंग करून घ्यायचं. कंबर उंची आहे चौदा आणि सीट उंची आहे एकवीस. आता इथं कंबर उंचीवर कंबर घेर टाकायचा आहे. कंबर घेर आहे साडेआठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन.
सीट घेर आहे दहा प्लस शिलाई मार्जिन एक इंच.
एक
आता इथं शिलाई मार्जिन धरून अकरा इंच झालं तर खाली बारा इंचवर मार्किंग करायची. आणि हे बाहेरचे जे पॉइंट्स आहेत ते असे जुळवून घ्यायचे मार्जिनचे. आता सुरुवातीला इथं मागचा मुंडा टाकायचा आहे. मागचा मुंडा दीड इंचावरती टाकायचा. मुंड्याचा मध्य मुंड्याचा मध्य हे दीड इंचाचं पॉइंट आणि हा आपला तयार छातीघडीचा पॉइंट असा व्यवस्थित जुळवून घ्यायचा. म्हणजे इथं आपला मुंड्याचा आकार व्यवस्थित येतो. आता मागचा गळा टाकायचा आहे. आता इथे मागचा आणि पुढचा गळा एकच आहे, त्यामुळं दोन्ही एकदम कट केले तर चालतील.
हम्म, हाँ.
सहा प्लस अर्धा इंच साडेसहा इंचावरती मार्किंग, रुंदीला अडीच इंच, थोडं खालच्या बाजूने रुंद केलं तरी चालतं. वरती आपण सव्वा दोन घेतलं, खाली अडीच घेतलं.
ब्लाऊज सारखा
हम्म गोलच ठेवायचंय.
इधर अडी डाला, इधर सवा दो
हां, म्हणजे थोडंसं जर पसरट हवा असेल तर खाली नाही का तुम्ही अडीच तीन इंच पण घेऊ शकता.
पहिले थोडं पोडून गळा कसा ठेवायचा मागचा? गोलच ठेवायचा, गोल. वेगळं नको, ते नाही आपल्याला करायचं,
सकता है ना नीचे
फक्त
ड्रेस खराब होईल.
का.
फक्त खाली वाढवायचं आपल्याला रुंदी.
हाँ हाँ.
हम्म.
हम्म.
मग कसं करायचं, मागे बदलू शकता तुम्ही.
बरं.
मागे चौकोन करूया, पुढे गोल मागे चौकोन करूया.
पाठीमागं हो.
बघा आता आपण हे कट करून घ्यायचे, जसं आखलंय तसं कटिंग करून घेऊया. पुढे पान मागे गोल.
हिच्या कापडाची प्रयत्न.
कापडी द्या दुसरं. हे बघा इथं आता आपण बॅक साईड तयार म्हणजे कट करून घेतली. बॅक साईडचं म्हणजे मार्किंग कट करून घेतले. आता हे भाग वेगवेगळे करायचे, त्याआधी हे नॉचेस द्यायचे, विसरायचं नाही. आता त्यातला एक भाग काढायचा. हा पाठीमागचा भाग आहे. चाकू
जे
ही बॅक साईड आहे. हां, आता हा मुंडा तर आपण दीड इंचाचाच कट केला आहे, मागचाच कट केला आहे.
हा हो हो.
आता इथे गळा गोल गोल कट करायचं, कारण ही मागची बाजू आहे. आता हा मागचा भाग आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि पुढच्या भागामध्ये थोडासा चेंज करायचा आहे, म्हणजे इथं मुंड्यामध्ये आणि गळ्यामध्ये. तर परत गळा टाकायचा,
छापून
पुढे पान गळा टाकायचा आहे. पान गळा असा थोडासा बाहेर येऊन घ्यायचा, म्हणजे छान आकार येतो. गळ्याच्या बाहेर यायचं थोडंसं. आणि मुंडा साडेसहाचा मुंडा होता तो चौकोन आखून घ्यायचा आणि इथून किंवा मागच्या मुंड्यामध्ये पुढच्या मुंड्यामध्ये एक इंच ठेवायचं, सॉरी अर्धा इंच अंतर ठेवायचं.
अर्धा ना.
आणि आता हे कट करून घेऊया आपण. हे बघा, इथं पानगळा झाला. ही पुढची बाजू, पुढं पुढचा भाग आला पाहिजे. तर ही डिझाईन पट्टी जी आहे ती बरोबर मधोमध दुमडायची आणि तिथूनच हे दुमडं करायचा कपडा. ह्याला आधी इस्त्री करायला हवी होती. प्रत्येक ब्लाऊजला आणि प्रत्येक ड्रेसला आहे ना इस्त्री करायची, मगच कटिंगला घ्यायचा, नाहीतर मग फिनिशिंग येत नाही व्यवस्थित. गळे गळ्याची बाजू ठेवायची बरोबर इथं. हा पुढील भाग आहे. आता याच्यावर पूर्ण उंची टाकायची, पूर्ण उंची त्रेचाळीस टाकायची. इथून हे बघा फोर्टी थ्री इथे.
बरोबर. केले. पाणी देऊ का मला?
हा गळा नंतर पलटी करायचा अगोदर आणि मग गळा कट करायचा. ही झाली पुढची बाजू, आता मागची बाजू. हे बघा, आता यामध्ये पण आहे ना असं, हे बघा, ही फुलं जी आहेत त्यांची तोंड वरती, तर हे वर वरच्या बाजूलाच आले पाहिजे.
हम्म. हम्म.
डिझाईन उभ्यामध्ये असेल तर पूर्ण ड्रेस उभ्यामध्ये आला पाहिजे.
મારે એક રેડીમેડ કુર્તીમાં આવી રીતના આવ્યું હતું, આગળ પાછળ બે અલગ અલગ. બોલી કપડું બધું.
आता इथे पण उंची घ्यायची,
બાય ક્યાં? બાય નહીં ને લાંબી બાય તો ક્યાં થાય?
छोटी बाई होईल.
હમ ડ્રેસના કટોકટી જ થઈ.
हे आहे त्रेचाळीसच आहे खाली.
अपन वो थोड़ा ये इधर थोड़ा कट करना पड़ेगा.
હા, માગ પડે થોડું.
ये ये बराबर है ऊपर का.
नाही, हाय बरोबर आहे. ह्याच्यासाठी इस्त्री करून घ्यायचं असतं. आता हा वरून किती छान दिसत होता, पण आतून असा चुरगळलेला आहे. आता तुम्ही हे जोडायच्या अगोदर इस्त्री करून घ्या बरं का. मागचा भाग, पुढचा भाग तयार झाला. अशा पद्धतीने इथे आपलं ड्रेसचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.